शेतकरी मित्रांनो, आज आपण सोयाबीनवर शेवटचा फवारा घेत आहे. तर आता आपली शेंग साधारण 70% भरलेली आहे, त्यामुळं आता आपण शेवटचा फवारा घ्यायचा आहे. तर त्यासाठी आपण इथं कोराजन घेतलेलं आहे. तर कोराजन आपण घेतलेलं आहे इथं 7 मिली प्रतिपंप 15 लिटर पाण्यामध्ये. तर आता आपण एक कॅन टाकलेली आहे, अर्धा पंप भरला आहे. आता हे जे माप आहे हे माप एक डबा टाकायचा आपल्याला अशा प्रकारे. आणि त्याच्यानंतर दोन्ही पंपामध्ये एक एक डबा टाकल्यानंतर आपल्याला पंप परिपूर्ण भरायचा आहे. ही शेवटची फवारणी असल्यामुळे आपल्याला कुठल्याही प्रकारचं औषधी इथं टाकायचं नाही, कारण शेवटच्या फवारणीमध्ये कुठलंही औषध टाकायचं नाही याचं एकच कारण, जास्त खर्च करायचा नाही, सोयाबीनला भाव नाही, त्याच्यामुळं आपण जास्त खर्चाच्या मागे लागायचं नाही. फक्त कीटकनाशक सर्वात महत्त्वाचं. तर आपल्याला इथं कीटकनाशक टाकायचं आहे. पहिल्या फवारणीमध्ये, दुसऱ्या फवारणीमध्ये आपण चांगल्या प्रकारे, तिसऱ्या फवारणीमध्ये पण केलेलं आहे सर्व. तर आता हे चौथी फवारणी आहे, शेवटची फवारणी आहे. मागच्या फवारणीमध्ये आपण नेटिव्ह प्लस असिटामाप्राईड घेतलेलं होतं आणि सोबत नेटिव्ह घेतलेलं होतं आणि कोराजन घेतलेलं होतं. तर आता या फवारणीला आपण फक्त एकच कोराजन घ्यायचं आहे. आणि दुसरी गोष्ट, सोयाबीन भरपूर वाढलेली आहेत, त्यामुळं आपल्याला काळजी एकच घ्यायची आहे. आपण एक तर बुटं आपल्याला बुटं असले तर बुटं घ्यायचे अशा प्रकारे. हे बघा, लांब बुटं आहेत आणि त्या आतमध्ये पॅन्ट टाकलेला आहे आणि त्याला वरून पण सुद्धा आतमध्ये काही जाऊ नये म्हणून फडक्याने आपण बांधून घेतलेलं आहे. आणि इथं बुटं नसल्यामुळं आपण काय केलं, दोन पंप असल्यामुळं पोते बांधलेले आहेत. कारण कसं सध्या सोयाबीन भरपूर उंच आहे आणि आतमध्ये साप वगैरे असतील याची भीती वाटत आहे, त्यामुळं आपण अशा प्रकारे इथं स्वसंरक्षण म्हणून पायाला पोते बांधलेले आहेत. तर अशा प्रकारे आपण इथं फवारा चालू केलेला आहे. आणि व्हरायटी जी आहे ही आहे बलदेव 47. ही व्हरायटी 90-95 दिवसात तयार होणारी व्हरायटी आहे. अशा प्रकारे या व्हरायटीचं एक वैशिष्ट्य म्हणजे रोगप्रतिकारशक्ती जास्त असल्यामुळं आगाऊ खर्च करण्याची गरज नाही, कारण इथं तुम्हाला डायरेक्टली प्लॉट बघू शकता आपण. बलदेव 47 आपण इकडे बघू शकता, कुठलीही रोगराई नाही, हिरवागार प्लॉट आहे. आणि इकडे बघा व्हायरसयुक्त झाडं बघा अशा प्रकारे. हे बघा, बलदेव 47 सर्वात जबरदस्त व्हरायटी आहे. आणि बलदेव 47च्या शेंगाचं जे प्रमाण आहे हे पण आपल्याला भरगच्च दिसते. बघा, चिबडीमध्ये सुद्धा इथं पाणी साचते, इथं पण शेंगाचं प्रमाण आपण बघू शकता. हे बघा अशा प्रकारे, हे बघा बलदेव 47 व्हरायटीच्या शेंगा आपण बघू शकता. जबरदस्त व्हरायटी आहे, शेंगाचं प्रमाण खूप आहे आणि विशेष म्हणजे बूट जाड आहे आणि भरगच्च माल देणारी व्हरायटी आहे. हे बघा इथं आपण बघू शकता.
आणि लवकर येणारी व्हरायटी असल्यामुळं या व्हरायटीला हे बघा शेंगा पण भरलेल्या आहेत. आपण बघू शकता कशा प्रकारे भरलेल्या आहेत. संपूर्ण शेंगा इथं आपल्याला भरलेल्या दिसत आहे आणि चार चार दाण्याच्या पण शेंगा दिसत आहेत अशा प्रकारे. आणि या व्हरायटीची रोगप्रतिकारशक्ती आणि आपली प्रक्रिया 4 महिन्याची, त्यामुळं रोगप्रतिकारशक्ती भरपूर वाढलेली आहे आणि कुठलाही व्हायरस नाही एवढ्या मोठ्या प्लॉटमध्ये आपण बघू शकता. आणि बाकीचा बाजूचाच प्लॉट बघा आपण, इथं कशा प्रकारे पिवळी झालेली पूर्ण झाडं आपल्याला दिसत आहेत. तर याचं एक महत्त्वाचं कारण म्हणजे रोगप्रतिकारशक्ती भरपूर आहे, उत्पादन क्षमता भरपूर आहे आपल्या व्हरायटीची, त्यामुळं कुठलाही रोगराई या व्हरायटीवर येत नाही. शेंगा परिपूर्ण आपल्याला इथं जाड भरलेल्या दिसत आहेत. चार चार दाण्याच्या पण कुठं कुठं शेंगा दिसत आहेत, तीन तीन दाण्याच्या दिसत आहेत बघा इथं. आणि घोस किती आहे ते बघा आपण इथं कशा प्रकारे पूर्ण माल चांगल्या प्रकारे एकदम भरगच्च भरत आहे. आणि पानाला कुठेही कीड आपल्याला दिसते का बघा, कारण याचं पान हे आहे जाड आहे, जाड असल्यामुळं अशा प्रकारे आपण इथलं रोज शोषण केलं जात नाही, त्याच्यामुळं रोगप्रतिकारशक्ती भरपूर आहे. आळीसुद्धा नाही, पान कातरलेलं पण नाही. तर ह्या व्हरायटीचं वैशिष्ट्य हे असल्यामुळं भरपूर उत्पादन क्षमता आहे या व्हरायटी, उत्पादन क्षमता पण भरपूर आहे. आणि आपण फक्त कोराजन घेतलेलं आहे, बाकी कुठलंही औषधीचं घेतलेलं नाही. फक्त एक कोराजन शेवटची फवारणी, नंतर या व्हरायटीवर कुठलीही फवारणी करायची गरज नाही. या व्हरायटीला टॉनिक चालत नाही, कुठलं बुरशीनाशकची पण गरज नाही. तुम्ही टाकू शकता पण गरज कशीच नाही. फक्त तुम्ही आळी आलं तर कीटकनाशक टाकायची, बाकी तुम्हाला कशाचीही गरज पडणार नाही. खाद्यसुद्धा जमीन भारी असेल तर या व्हरायटीला एका गोणीमध्ये तुमचं भरपूर झालं. शेणखत असेल तर खाद्य टाकू नका. जबरदस्त व्हरायटी, ताकदवर व्हरायटी. बलदेव 47.